प्री त्यांनी हा कट होता आणि जिवे मारण्याचा हा प्रयत्न होता आणि मी आता समोर आहे ना माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण मला बीपीचा त्रास आहे मी गोळ्या खातोय मला आता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय पण मी आता तुमच्या समवेत आहे ना माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल टेस्ट होतील मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही तर त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो मी कुठं गायब नाही झालेलो तो तो था। था। तो तो मी डिपार्टमेंट बरोबर आहे मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे मी पुणे डिपार्टमेंट पासून कुठही पळून गेलेलो नाही मी इत्ता आता तुमच्या समोर आहे विवेकाचा आवाज ओबीचिंचा आवाज शुषितांचा वंचितांचा आवाज जर माझ्यावर कोणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे मी तुम्ही होता काही इव्हिडन्स असेल तर द्यावा तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये गेलो कुठल्या बार मध्ये किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हास वरती महाराष्ट्राच्या मीडियावरती महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा कधीच तुम्हाला दिसणार माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंग ला पाच वाजता गेलो होतो त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले त्याच इसमाने मला पकडला त्याच इस्मानी परत काय बोललं त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले गेवराईचं वगैरे असं बोलले तो गेवराईचा माणूस आहे तो माझ्याशी बोलला सुद्धा आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले मानगुटी पकडली आणि मला जिवे मारण्याचा हा प्रयत्न होता नाही मी आत्ता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे मी तुमच्यासमोर आहे मी कुठेही पळून जात नाही आहे मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही मी आत्ताही पळून जाणार नाही आहे आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल अजून कुठं काय जे काय मेडिकल आहे मी आहे ना लक्ष्मण स्वाधीन आहे मी मी आता तुमच्या समवेत आहे ना पळून गेलोय का कुठं माझे दोन हात पकडलेले होते मानगुट पकडलेले होते मीडियामध्ये आहे लाईव्ह केलेला आहे त्या बांधवांनी सगळ्या ठिकाण हे ठिकाण हा हे ठिकाण काना चौक ते श्रीकृष्ण मंदिर आहे श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साइडला आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते त्याच्या अपोजिट या सगळ्या कंप्लेंट दिलेली आहे का आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट तुम्हाला माझ्या बरोबरच होती जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाई कॅनवाय गाडी होती जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेली पण ज्यावेळी मी फक्त माझं मित्राचं छोटं घर आहे त्या घरात मी जेवण करतोय मी जेवण केलं जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे साधारण सात ते आठच्या दरम्यान कुठं सात ते आठच्या दरम्यान काना चौक काना कळवलं नेमके पोलिस कुठ कसे आम्ही कळवलं ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला त्यांनी घोषणा सुरू केल्या डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वधवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग दारू पिलास की नाही सांग जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल था तर मी गोळ्याही खायला तयार आहे वारही झेलायला तयार आहे आणि जिवे जायलाही तयार आहे मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा त्या माणसाचं नाव माहिती आहे एक वरतीच राहतो इथंच या गोकुळनगर परिसरापर्चा तुम्ही त्यांना ओळखू शकता तो आता तुमच्या पाटील विचारलं होतं विचारलं त्यांनी तुम्ही राजांना असं बोलला तुम्ही अमक्यांना तसं बोलला हे त्यांचे आरोप होते त्या लाईव्ह व्हिडीओ मध्ये सगळं त्या तुम... टायमाला पावडा घेऊन त्याच्या मागे पडायला त्यांचं म्हणणं आहे हे बघा ज्यावेळी पंचवीस माणसं माझ्या अंगावर आली त्यावेळी मी एकटाच होतो त्यामुळे मी जर कुठं फोडं घेऊन फिटो किंवा काय घेऊन गेलो असेल तर दिसेल त्या आपला कॅनवास कुठं होता टायमाला कॅनवास नव्हता माझ्याबरोबर हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं खाली तर असं तुम्ही खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल कॅनवा कॅनवा ज्यावेळी रोड मॅप रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला तर या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमकं काय म्हणणं आहे तुमची काय नेमकी या सगळ्याच्या माझ्या माझ्या जीवाला धोका आहे आणि मी माझा जीव गेला तरी चालेल मी ओबीसींची आणि भटके विमुक्तांची कायद्याची hmm. आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही आणि डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य मी त्यांच्याबरोबर आहे तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली दिलेली आहे अगोदर तरी असा प्रकार घडतो तर मग आता हे hey. काय हवं आहे काय याला काय म्हणायचं पुढची मागणी पुढची मागणी बघा मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही ते द्यायचं का न द्यायचं आज हा अचानक घडलेला प्रसंग होता मी माझ्या भागामध्ये किंवा पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं खरं तर जालना जिल्ह्यामध्ये या गोष्टी घडत होत्या त्यावेळी मी तिथल्या एसीपीना वगैरे बोललेलो आहे परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीचा सफर झालाय त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन हटे साहेब आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होते तर आम्हाला अडवलं गेलं म्हणजे नाही आम्हाला असं वाटतं जवळपास नाही डिपार्टमेंटने डिपार्टमेंटने दोघांचीही बाजू ऐकून घेतली आणि ती तपास करा आहेत नाही आम्ही जेव्हा एकच बाजू जेव्हा पुढे येत होती तेव्हा तुमची बाजू घ्यायला आलो होतो तुमचं काय मी आलोय ना आता समोर बरोबर झाले तुम्ही येऊन दोन तास एवढं तयार हे दोन तास लागला नाही आता हा डिपार्टमेंटचा मी माझं मी तुम्ही मेडिकल टेस्टला तयार नाही ना मी आता इथच आहे मी इथच आहे धन्यवाद